आज आपल्याला माहिती आहे, पानिपतची लढाई ही मराठ्यांची लढाई नव्हती. मराठ्यांनी त्यातनं अंग काढलं असतं तरी कोणी काही म्हटलं नसतं. पानिपतच्या लढाई करता या ठिकाणच्या बादशहानी मराठ्यांना सांगितलं, हा ahmad shah abdali आलाय, याला आम्ही थांबवू शकत नाही, तुम्ही याला थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मराठ्यांनी ते शिवधनुष्य पेलायचं ठरवलं. या ठिकाणी त्याला यमुने पार नेलं. यमुने पार जाऊन त्या ठिकाणी अहमदशाह अब्दालींनी मराठ्यांना पत्र लिहिलं की मला तुमच्याशी तह करायचा आहे. आणि काय तह करायचा आहे, तर तुम्ही तेव्हाचा पूर्ण punjab, म्हणजे punjab आताचा जो पूर्ण आहे पाकिस्तानासहित, तो punjab, sindh आणि balochistan हे तीन प्रांत हे माझे आहेत, अहमदशाह अब्दालीचे आहेत, हे तुम्ही मान्य करा. उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे, हे मी मान्य करायला तयार आहे. अशा प्रकारचं पत्र लिहिलं. पण मराठे स्वतःकरता लढत नव्हते, त्या ठिकाणी स्वराज्याकरता लढत होते, या देशाकरता लढत होते, देवदेश आणि धर्माकरता लढत होते. त्यांनी ते झुगारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इंच जमीन देखील तुम्हाला देणार नाही. या देशाची एक एक इंच जमीन ही आमची आहे, ही भारतीय संस्कृतीची आहे, ही आमच्या भगव्या झेंड्याखाली या ठिकाणी जी आमची संस्कृती आहे त्या संस्कृतीचं पाईक बनून या ठिकाणी आम्ही काम करू. आणि पानिपतला लढण्याकरता मराठे त्या ठिकाणी गेले. आणि खरं आहे की पानिपतच्या लढाईमध्ये आतोनात नुकसान हे मराठ्यांचं झालं, पण दहाच वर्षामध्ये त्या ठिकाणी शिंद्यांनी दिल्लीवर पुन्हा एकदा मराठ्यांचा झेंडा लावला आणि delhi जिंकून दाखवली. ही खऱ्या अर्थानं आपल्या इतिहास आहे. आणि म्हणून देशाकरता लढणारा मराठी माणूस हा संकुचित विचार करू शकत नाही, तो छोटा विचार करू शकत नाही. मला असं वाटतं आज ही आनंदाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये, ज्या राजधानीला वाचवण्याकरता अनेक वेळा मराठ्यांनी बलिदान दिलं, त्या राजधानीमध्ये आज हे marathi adhyasan या ठिकाणी होत आहे आणि तेही kusumagraj आंच्या नावाने या ठिकाणी होत आहे. ही त्याही पेक्षा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून.